नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मेथी थेपला. नाश्त्यासाठी असो किंवा प्रवासासाठी एकदम उत्तम पर्याय म्हणजे हे थेपले. चवीला खूप भारी असे लागतात, जास्त दिवस टिकतात सुद्धा आणि खायला एकदम खमंग रुचकर मस्त असे लागतात. बघू शकता इथे एकदम मऊसूत सॉफ्ट असे आपले हे थेपले झालेले आहेत. आता हे मऊसूत होण्यासाठी काय करायचं ह्याच्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर तुम्ही सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पुढील असे छान माझे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता थेपला तर बघितला कसा झालेला आहे, एकदम मऊसूत सॉफ्ट असा झालेला आहे. चला मग हे मऊसूत मेथीचे थेपले कसे करायचे पाहूयात. वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मेथीचे थेपले करत असल्यामुळे आपल्याला हवी मेथी. तर बघा इथे बाजारातून हिरवी हिरवी गार मेथीची एक गड्डी आणली होती, ती पहिल्यांदा नीट करून घेतली, म्हणजेच खुडून घेतली. तर खुडत असताना आपल्याला पाला पालाच घ्यायचा आहे, म्हणजे त्याची देठं घ्यायची नाहीत. स्वच्छ अशी धुवून घेतली, कारण आता पावसाचे दिवस असल्यामुळे जरा चिखल वगैरे असतो, त्याच्यामुळे 2 ते 3 पाण्यातनं चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि मग ह्या जाळीमध्ये पाणी निथळायला ठेवलेली आहे. नंतर मग आपल्याला बघा ही बारीक अशी चिरून घ्यायची आहे, पूर्ण याच्यातलं पाणी निथळून घ्यायचं. मग आपल्याला होता होईल एवढी ही बारीक चिरून घ्यायची आहे, कारण आपण मेथीचे थेपले हे लाटत असताना ना आपला थेपला कुठेही मध्ये चिरायला नको, म्हणून देठं इथं घ्यायची नाहीत, नुसता पाला पाला घ्यायचा आहे. आणि जेवढा आपण मेथीचा पाला घेतला का नाही तो बारीक चिरून घ्यायचा आहे, मोठा ठेवायचा नाही. तर बघा सगळी इथं मेथी बारीक चिरून घेतलेली आहे. आता जी बारीक चिरलेली मेथी ना आपल्याला मेजर करून घ्यायची आहे, तर एक वाटीभर इतकी ही मेथी आहे. तर ही चिरलेली मेथी ना बाजूला ठेवूयात. आता आपण एक छोटंसं वाटण करूया. त्याच्यासाठी बघा 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरवी मिरची, एक अर्धा चमच इतकं जिरे आणि अर्धा चमच इतकं ओवा घालायचा आहे. आता हे पाणी न घालता आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. तुम्ही जिरे आणि ओवा पीठ मळत असताना घालू शकता, पण काय होतं थेपलामधून चिरला जातो, म्हणून हा मिक्सरला जरा वाटून घ्यायचा. तर आपलं इथं वाटण तयार झालं. आता थेपल्याचं आपण पीठ मळून घेऊयात. त्यासाठी इथं एक मोठं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली मेथी 1 वाटी घेतली, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर, पाव चमच हिंग, पाव चमच हळद, अर्धा चमच मीठ चवीनुसार तुम्ही घालू शकता. नंतर अर्धा चमच इतकं लाल तिखट घातलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला घालायचे तीळ, तर तीळ इथं 1 चमच इतके घातलेले आहेत. त्याचबरोबर अर्धा चमच इतकी धना पावडर आणि आता आपण मिक्सरला जे छोटं वाटण केलं ना ते घालून घेणार आहोत. आपण वाटणामध्ये हिरवी मिरची घातल्यामुळे ना तर ह्याच्यामध्ये लाल मिरची पावडर ही जरा कमी घालायची, नाहीतर आपले थेपले तिखट होतील. तर केलेलं वाटण सगळं घालून घेतलं. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेल, तर एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. ही पळी जर नसेल तर पोहे खायचा चमचा असतो ना त्यांनी 4 चमचे तेल घालू शकता. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे दही, तर अर्धी वाटी इतकं दही घातलेलं आहे, घट्ट घरचं दही आहे.
नंतर आपल्याला घालायचं याच्यामध्ये पीठ. तर इथं पीठ बघा 1 वाटी इतकं गव्हाचं घातलेलं आहे, 1 चमच इतकं बेसन घातलेलं आहे. बेसनने थेपले चवीला खूप भारी असे लागतात. 1 वाटी मेथी घेतली होती आपण, त्याच्यासाठी 1 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला हे पहिल्यांदा सुके जिनं सगळे हाताने असं मिक्स करायचं आहे, पाणी घालायचं नाही. कारण का तर ह्याच्यामध्ये आपण दही घातलेलं आहे, त्याचं ओलसरपणा आहे. पाणी घातल्यामुळे हे पातळसर होईल, त्याच्यामुळे आपल्याला होता होईल एवढं हाताने पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही हे थेपले प्रवासासाठी नेणार असाल तर शक्यतो करून ह्याच्यामध्ये दही घालू नका आणि जर तुम्ही हे थेपले घरी नाश्त्यासाठी खाण्यासाठी करत असाल तर ह्याच्यामध्ये दही घाला. तर अर्धी वाटी दही घातलेलं आहे आणि पोहे खायचे चमचे म्हणालात तर 5 चमचे इतकं दही घातलेलं आहे. तर बघू शकता सुके पहिल्यांदा हाताने हे मिक्स केलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर मिक्सरच्याच भांड्यामध्ये आपण वाटण केलं ना, तर त्याच्यामध्येच पाणी घातलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पीठ आपल्याला जास्त लूज ठेवायचं नाही, थोडंसं असं घट्टसर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. पिठामध्ये आपल्याला पाणी एकदम घालायचं नाही, थोडंसंच पाणी लागतं. साधारण एक पाव ग्लास इतकंच आपल्याला पाण्यामध्ये हे पीठ लगेच मळून होतं. बघू शकता इथे छान सॉफ्ट असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ वरून कडक व्हायला नको म्हणून परत आपण वरून अर्धा पळी इतकं तेल घालून परत हे पीठ छान असं मळून घेणार आहोत. तर इथं तुम्हाला आवाज थोडासा चेंज झालेला दिसत असेल, कारण बदलत्या हवामानामुळे सर्दी घसा ह्याच्यामुळे आवाज बदललेला आहे, त्याच्यासाठी सॉरी. तर बघा इथे छान असं आपलं पीठसुद्धा मळून झालेलं आहे, एकदम मऊसूत. आता हे पीठ आपण झाकून ठेवणार आहोत. तर एक 10 मिनिटासाठी पीठ छान असं भिजलं की आपले थेपले हे नरम सॉफ्ट अगदी मऊसूत होतात. त्याच्यासाठी 10 ते 15 मिनिटं हे पीठ भिजत ठेवायचं आहे. बघू शकता 10 मिनिटं झाल्यानंतर इथं मी पीठ बघत आहे, अगदी मऊसूत छान चिकणं असं आपलं हे पीठ झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. चपातीला हुंडा कसा करतो त्याच्यापेक्षा आपल्याला छोटे हुंडे करून घ्यायचे आहेत, कारण हे थेपले ना आपल्याला पातळ लाटायचे आहेत, त्याच्यामुळे मोठा हुंडा करायचा नाही. तर इथं बघा आपण 1 वाटी मेथी वापरली होती आणि 1 वाटी गव्हाचं पीठ वापरलं होतं, त्याच्यापासून इतके गोळे झालेत म्हणजे आपले 7 थेपले होणार आहेत. तर आता गोळे सगळे करून घेतलेले आहेत. तर चला आता आपण हे लाटून सुद्धा घेऊयात. तर एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजेच हुंडा सुक्या गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचा आहे आणि छान पातळसर आपल्याला थेपला लाटून घ्यायचा आहे. थेपला होता होईल एवढा पातळसर लाटायचा आहे, जाड ठेवायचा नाही. तर हा थेपला आपल्याला अलगद हाताने लाटून घ्यायचा आहे. तर बघा तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं मेथी ही बारीक चिरून घालायची, देठं घ्यायची नाही. त्याचं कारण बघा इथे थेपला आपला कुठेही चिरला नाही, त्याच्यामुळे सांगितलं होतं नुसता पालापाला घ्यायचा आणि बारीकसर चिरून घ्यायचा. ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातली ती सुद्धा आपल्याला पालापालाच घेऊन बारीक चिरायची आहे, देठं घ्यायची नाहीत. तर बघू शकता थेपला अलगद हाताने सहज असा लाटलेला आहे, कुठेही चिरलेला नाही, पातळसर लाटलेला आहे.
तर आता आपण थेपला भाजून घेणार आहोत. त्यासाठी गॅस चालू करून तवा ठेवला. तवा गरम झाला की ह्याच्यावरती आपल्याला तेल सोडायचं आहे आणि आपण लाटलेला थेपला याच्यावरती घालून तेल लावून छान असा आपण आता भाजून घेणार आहोत. तर इथं मी तेल लावून भाजत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपसुद्धा लावून हा थेपला भाजू शकता. हा थेपला भाजत असताना बारीक गॅस करून भाजत बसायचं नाही, नाहीतर हा थेपला कडक होतो. त्याच्यामुळे मीडियम गॅसवरती छान असा भाजून घ्यायचा. इथं आपला पहिला थेपला भाजून झालेला आहे, तो खाली काढून घेतलेला आहे आणि इथं दुसरा थेपला टाकलेला आहे. तर तो सुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. तर थेपला आपल्याला ताटामध्ये काढायचा नाही, एखाद्या जाळीवरती काढायचा. एखाद्या ताटावरती काढला तुम्ही तर खालून ओलसर असा होतो, त्याच्यामुळे त्याच्यातली वाफ अशी बाहेर जात नाही. तर त्यामुळे अशा जाळीवरती आपल्याला थेपला काढून घ्यायचा आहे. तर इथं बाकीचे जे थेपले होते ते सुद्धा सगळे करून घेतलेले आहेत आणि इथं आपले थेपले तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी मऊसूत सॉफ्ट असे आपले थेपले झालेले आहेत आणि कलरसुद्धा खूप छान असा आलेला आहे. नाश्त्यासाठी असो किंवा प्रवासात नेण्यासाठी असो एकदम बेस्ट पर्याय म्हणाला तर हे थेपले खायलासुद्धा चवीला खूप भारी लागतात. तुम्ही एखाद्या चटणीसोबत खाऊ शकता, लोणच्यासोबत खाऊ शकता किंवा दह्यासोबत खाल्ला तरीसुद्धा हे थेपले खूप छान असे लागतात. आता बाजारामध्ये हिरव्या हिरव्या भाज्या खूप प्रमाणात अशा यायला लागलेल्या आहेत. त्यातल्या त्यात म्हणायला गेला तर मेथी खूप छान अशी बाजारामध्ये यायला लागलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आणि बघू शकता तुम्ही ह्याला थेपले म्हणा किंवा मेथीचे पराठे म्हणाला तरीसुद्धा हरकत नाहीत. मग आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि हो, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारे हे आपले थेपले तयार होऊ शकता. इथे माझं बाळ किती आवडीने थेपले खात आहे नाश्त्यासाठी. तुम्ही सुद्धा नक्की एकदा करून बघा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.